नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचे, सरांनी बोलावलं आहे. तर सरांनी काय कामासाठी बोलावलं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता सव्वीस जानेवारी आला आहे आणि झेंड्याला कलर द्यायचे आपल्याला. तर झेंड्याला पण द्यायचे आणि त्यांचे छोटे पाण्याची टाकी आहे त्याला पण कलर द्यायचे. तर चला, आपण असंच नेहमी काम करत राहा आपण. तर चला, आपल्याला काम पण करायचे, काम केल्याशिवाय कुठं काही आहे का? तर चला, आता आपण निघतोय. तर ही कपडे चांगले आहेत, ही बदलून टाकणार आहे, दुसरे कपडे घालून जाणार आहे. तर चला जातो मग.
मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी बुद्रुक. तर ह्या एकदम मस्त निसर्गरम्य वातावरणात आहे. तर इकडं वडाचा झाड पण आहे आणि ह्या पहा इकडं शाळा आहे. तर किती मस्त आहे ना. तर मस्त वातावरणात आहे, एकदम गार थंडगार हवा. आणि इथं वडाचा झाड पण आहे. आणि इथं या झेंड्याला कलर द्यायचे, नवीन झेंडा आणला आहे, तर आता नवीनच केलं आहे त्याला. आणि या पाण्याच्या टाकीला कलर द्यायचे. तर चला कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
झेंडा पुरा उंच आहे, मग चढता येता का नाही मला, तर प्रयत्न तर करू. तर चला, तर चला सर पण आलेत आपल्या मदतीला आणि आपण कलर घेऊन आणि एका हातानं वर चढ सुटले. पहा, मोकार उंच भ्यावी वाटलंय, पण मग काय करावं. तर चला, आता चालू वर मस्तपैकी. तर ह्या पहा, एका हातात डबडा धरलाय आणि एक पायांवर उभे. तर ह्या पहा मित्रांनो, तर लई रिक्षी काम आहे. तर ह्या पहा, आता आपण अजून थोडा वर लागणार आहे. एवढा रिक्षी काम आहे ना, तर पडायचं पण भ्या वाटत आहे. पण आहे ना, मला थोडीशी सवय चढायची झाडानं पुढे नाही का, त्यामुळं मग मी झेंड्यावर पण प्रयत्न केला चढायचा. आणि आता कलर पहा हातात आहे आणि दोन्ही हात सोडून दिलेत आणि एका हाताने कलर देतोय आपण. तर ह्या पहा किती धोक्याचं काम आहे. आणि ते असं थोडासा डगडग आला होता, भ्याव वाटला होता, पण मग काय करावं आता. तर चला, आपल्या शाळेसाठी जाऊ द्या म्हणला, आपल्या शाळेसाठी प्रयत्न करू. आणि चढलो मित्रांनो झेंडू आणि मस्तपैकी कलर द्यायचं काम चालू आहे मला. पहा, दोन्हीच पायानं उभे आणि उभे आणि एका हाताने कलर देतोय. आणि चला आता खाली उतरलोय. तर या पहा टाकीला कलर द्यायचं काम चालू आहे. पहिल्यांदा सफेद कलर द्यायचे, मग त्याच्यावर दुसरा कलर द्यायचे. तर मस्तपैकी. तर चला, आपलं नेहमीच सरांनी सांगितलं हो, कधीच मी सराला नाही म्हणलो नाही. आणि ह्या वेळेससुद्धा मी कलर द्यायला आलो आहे. तर ह्या पहा स्वयंपाकगृह आहे त्यांचा आणि त्याला पण कलर द्यायचं काम चालू आहे आपला. आणि एकदम कलर मस्त होणार आहे. पण मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि कंटिन्यू व्हिडिओ पहा मित्रांनो. तर मित्रांनो, सफेद कलरचं काम झालं, आता दुसरा कलर घ्यायचे आपल्याला कंटिन्यू.
मित्रांनो, आपण शाळेला आणि स्वयंपाकगृहाला कलर दिला आहे, ते आपण सराला विचारणार आहे. तर सर काय सांगतात, तर चला पाहू.
तर आपण पाण्याच्या टाकीला कलर दिला आहे आपण आणि इकडं ह्या भोजनगृह आहे त्याला पण कलर दिला आहे आणि झेंड्याला पण कलर दिला आहे. तर सर कलर देऊन कसं काय वाटलं तुम्हाला? मस्त वाटलं का?
मस्त वाटलं.
हा ना. तर कलर छान दिलाय का?
एकदम छान दिला.
हा ना. तर मग आपली शाळा इकडं मस्त वडाचा झाड पण आहे आणि मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये कशी वाटते तुम्हाला?
आम्हाला छान वाटतंय, वातावरण चांगलं असल्यामुळे चांगलं वाटत आहे.
हां, तर आपल्या क- थंड गरम हव्यामध्ये मस्त वाटतंय आणि उन्हाळ्यात इकडं पोराला खेळायला सावली पण आहे वडाच्या झाडाखाली, मस्त वाटतंय ना.
उन्हाळ्याच्या वातावरणात चांगलं. हम्म. हम्म. मस्त वाटतं.
तर हे पहा आमचं गाव पण इकडं आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचं मराठी शाळा आहे आणि इकडं खाली आश्रमशाळा आहे मस्तपैकी. तर चला मस्त वाटतंय ना. तर इकडं पोरांचं व्हॉलीबॉल खेळायचं ग्राउंड आहे. तर मित्रांनो आपल्या अकोले तालुक्यात मुळणे पट्ट्यात एवढे आंबे आलेत. तर मित्रांनो हे आंबे आहेत गावरान आंबे, कलमचे आंबे नाही आहेत. तर मित्रांनो पहा किती आंब्याले बार आलाय. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि ह्या पहा आंब्याला पान कमी पण बार जास्त. तर मित्रांनो चला आंबे खायला यंदा भरपूर आंबे आले ती आणि मोकार आंबे खायला या मित्रांनो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि कसे.